ज्यांना वाद घडवायचे आहेत जर समजा तुम्ही त्याला फारस महत्व दिलं नाही वाद होणारच नाहीत हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी मला एक गोष्ट कळली नाही तुमच्या घरात जर समजा एक चार उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही बरोबर ना नाही नाही गणपतीच वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण नाही ना मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात काय त्या कबुतरांचं बरं फक्त कबुतर मेली नाही पाहिजेत माणसं मेली चालतात एवढी आज इथे आज रेल्वे खाली माणसं जात आहेत इतर सगळी खड्ड्यांमध्ये माणसं जाता आहेत माणसांपेक्षा कबूतर महत्वाची पण मला माहिती होते की तो पॉलिटिकल सगळा विषय आहे राजकीय विषय आणि त्या राजकीय विषय तशाच प्रकारे त्यांना तो लावायचा होता की जेणेकरून आणि त्याच्यात त्यांना लक्ष झालं की यांच्याकडनं काही रिस्पॉन्स मिळत नाहीये कारण आम्हाला माहिती आहे की कुठे रिस्पॉन्स द्यायचा एवढं आम्हाला कळतं की नाही